आत्ता माझ्याकडं रसाळ आला होता, त्याच्याकरता कुठे आहे का इथं, त्याच्याकरता मी फोन केला तेव्हा तिथं त्याचं बिल सांगितलं काहीतरी 8 का 9 लाख रुपये, बरोबर ना? आणि तो म्हणला दादा निम्म करायला लावा, त्याच्या बहिणीच असणार आहे, निम्म करायला लावा. मी त्या डॉक्टरांना फोन केला, म्हणलं निम्म करा, त्याच्यामध्ये मी बाकीचा आकडा बोललो नाही. त्या डॉक्टरनी पठ्ठ्याने काय केलं, ते 8 लाखाचं बिल केलं 16 लाख, आणि याला म्हणले दादांमुळे 50% कमी केले, 8 लाख रुपये भर. आत्ता त्यांनी सांगितल्यावर आत घेतला त्याला, माळेगावला विचारा, त्या शरद दत्तोबाच्या सोसायटीत फोन केला डॉक्टरला, म्हणलं का रे फार जोर आला काय, मला जर वाकड्यात शिरायचं म्हटलं तर दवाखाना बंद करील, एवढ्या चुकीच्या गोष्टी होतील. तो म्हणला माफ करा, त्याने 6.5 लाख रुपये भरले, 2.5 लाख परत देतो, 4 लाखात काम करतो. कोण करायला लागले विचार. आत्ता इथं 2 तास तरी झाले का रे? 2 तास पण झाले नाही. मी डॉक्टर आत्ता माझ्याकडं रसाळ आला होता.